सध्या शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटांमध्ये चांगला सामना रंगलाय. शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी विधान परिषदेच्या सभापती व शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या संदर्भात अर्वाच्य विधान केल्यामुळे पंढरपुरात शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून आपला संताप व्यक्त केला. महिला व पुरुष शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत संजय राऊत यांचा निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर सुषमा अंधारे यांच्यावर देखील त्यांनी आगपाखड केली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे पहिले सरपंच संजय साठे, त्याचबरोबर महिला आघाडी जिल्हाप्रमुख आरती बसवंती तसेच शिवसैनिक व महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. संजय राऊत हे सातत्यानं अर्वाच्य भाषेत बोलत असतात. त्यांनी आपल्याही आई, बहीण, मुलीबाळी आहेत याची जाण ठेवावी असं संजय साठे यांनी सुनावलंय. तर अतिशय आक्रमक झालेल्या महिला शिवसेना जिल्हाप्रमुख आरती बसवंती यांनी संजय राऊत यांनी यापुढे नीलमताई गोऱ्हे किंवा कोणत्याही महिलाविषयी असं विधान केल्यास मुंबईत येऊन जोडे मारू असा इशारा दिलाय.
आज जे आपण कालपासून जे काही social media, electronics media, print मीडियावरती जो सकाळचा भोंगा दररोज नेहमीप्रमाणे जो भोंगत आहे, त्यानं आज आमच्या नेत्या तसेच शिवसेना पक्षाचे उपनेत्या सन्माननीय नीलमताई गोरेबद्दल जी काय अपमानास्पद त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये जी भाषण केलं आहे किंवा त्यांच्याबद्दल जे अपशब्द बोललेत त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्यामार्फत त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि खरं तर त्याची लायकी नसताना ह्या शिवसेनेच्या 50-55 शिलेदाराच्या मतावरती हा हरामखोर आपला लोकसभेमध्ये सदस्य निवडून आले आणि आज फेड अशा स्वरूपाची करते की कारण का त्याच्यात जर दम असेल किंवा तो सकाळचा भोंगा आता इथून पुढे वाजवायचा असेल तर इथून पुढच्या काळामध्ये त्यानं लोकसभेचा सदस्य होऊन दाखवावं, मी एवढ्या विनंती करतो. खालच्या भाषेमध्ये बोलणं हे भारतीय संस्कृतीला न शोभणारं वक्तव्य आहे. एवढा मोठा मुरब्बी राजकारणी माणूस पण असं शेण खाल्ल्यासारखे बोलतो. त्याच्या पण घरामध्ये आई, बहिणी, मुली, बाळा आहेत, त्याचे जरा थोडीशी जाण ठेवून त्यानं महिलाबद्दल वक्तव्य करावं ही त्यांना माझी सबुरीचा सल्ला आहे. नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये शिंदे साहेबाची शिवसेना किंवा जे बाळासाहेबाचे धर्मवीर आनंद दिघे साहेब शिवसेना ह्या स्टाईलनं ती इथून पुढच्या काळामध्ये त्यांना उत्तर दिलं जाईल. अहो आता सन्माननीय ती तरी इंटरनॅशनल लेवलच्या नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी माझ्यासारखा छोटा किरकोळ कार्यकर्ता काय बोलणार. ज्या आमच्या नेत्यांनी त्यांना शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला त्यावेळेस त्यांनी त्यांना 2022मध्ये त्यांना आई मानून त्यांनी प्रवेश केला, त्यांच्या पाय चाटून प्रवेश केला आणि आज वेळ आली हिला कुठंतरी काहीतरी मिळणार आहे म्हणून आज नीलमताई गोरेबद्दल ही लागले गरळ ओकायला, ही योग्य नाही. ज्यावेळेस त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला उद्धव बाळासाहेब गटामध्ये, त्यावेळेस ह्याच नीलमताई गोरेंना त्यांनी आपली आई म्हणून पाया पडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला ना, आणि त्यांच्याच हातून त्यांनी माल स्वीकारले, पंचायत त्यांच्या खांद्यावर टाकला.
ही पण विसरून नाही जमणार त्यांनी. आणि याच्या अगोदरच्या काळामध्ये ह्याच उद्धव साहेबांनी, ह्याच सुषमा अंधारे, सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याबद्दल काय काय बोलले ते मी काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. सगळं सोशल मीडियाला ते सगळं मटेरियल अवेलेबल आहे. याचा पण विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. आणि स्वतःचा TRP वाढवण्यासाठी ही लोक असे वक्तव्य, बेताल वक्तव्य करतात.
आज 2 दिवस झालं आम्ही सहन करायला लागलो. हे तर खूप दिवसापासून आहे ना संजय राऊतचं बोलणं चालू आहे. सकाळी उठल्यापासून सकाळ संध्याकाळपर्यंत एकच टर लावत असतात. त्याने केलंय कोणाचं चांगलं हो? हा, ज्या नीलमताईने जे मर्सडीचा उल्लेख केले आहेत ते खरंच आहे. हा, कधी आणि कालच एक बहिणीने म्हटल्या आमच्या नीलमताई मॅडम वरती की आमच्या नीलमताई साड्या घेतात म्हणून. अहो, तुम्ही मर्सडीच्या पावत्या मागत आहेत आम्हाला, तर मग साड्याच्याही पावत्या असतील तुमच्याकडे. अहो, किती आरोप द्यायचं एका स्त्रीला. अहो, तुम्हाला पण संजय राऊत साहेब, तुम्हाला पण आई बहीण आहेत का नाहीत? हा, आज तुम्हाला हे शोभत नाही एका महिलांना तुम्ही असलं बोलणं. हा, आज हे शिवसैनिक तुम्ही फोडलं आहे, संजय राऊतने फोडले आहेत. आज उद्धव साहेबांना दूर जे केले आहे त्यांचं पक्षप्रमुख सुद्धा एक आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब वारस चालवतायत का? एवढा माहित नाही का तुम्हाला? काँग्रेस बरोबर मांडीला मांडी लावून तुम्ही बसताय आणि आम्हाला सांगताय, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना सांगताय की आमचा पक्ष तुम्ही चोरलाय म्हणून. अहो, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. बाळासाहेब ठाकरे कधी येईना मांडीला मांडी लावले नाहीत काँग्रेसला, पण तुम्ही सर्वजण मांडीला मांडी लावलात. आणि आज मी पंढरपूरची जिल्हा प्रमुख आरती बसवंती बोलते, आमच्या माननीय नीलमताई गोरेबद्दल जर कोण अपशब्द बोलत असेल तर आम्हा सर्व महाराष्ट्राच्या लेकींना तुम्ही गाठलं. आज आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सख्या बहिणी नाहीत, पण पक्क्या बहिणी आहेत आम्ही. हे संजय राऊत लक्षात ठेवा. सुषमा अंधारे मॅडम, 2022 ला तुम्हाला आमच्या नीलमताई गोरेनेच आणलेले आहेत. किती लवकर विसरलात तुम्ही. माझी आई आहे हा शब्द दिलात तुम्ही. अरे, एवढ्या लवकर विसरून एखाद्या आईला तुम्ही असं बोलणं शोभत नाही. आणि तुम्ही आज आम्हाला बोलताय आमच्या नीलमताई बद्दल. अरे, तुम्ही 2022च्या अगोदरच्या गोष्टी आठवा की उद्धव साहेब आणि आनंद आदित्य ठाकरेंना तुम्ही काय काय बोलत होतो, आज तुम्हाला उद्धव साहेब काय तर देतो म्हणले म्हणून तुम्ही आम्हाला सर्वांना तुम्ही नावं ठेवताय. एवढंच बोलून एवढं लक्षात ठेवा, आमच्या सर्व महाराष्ट्राच्या महिला तर आहेच आहेत नीलमताई बरोबर, पण महाराष्ट्रातल्या सगळे भाऊ सुद्धा आमच्या नीलमताई बरोबर आहेत. अहो मर्सडी घेतलं मग घेतले नाही, पावत्या दाखवा म्हणताव. अहो उद्धव साहेब आमच्या सोलापूरच्या तानाजी सावंत सरांकडनं किती पैसे घेतले, थोडा विचार करा. उदाहरणे सगळ्यांना माहित आहेत. आदित्य ठाकरे करतोय काय? आज जे तुमचं बाळासाहेब भवनच्या समोर जे बांधकाम चालू आहे हे सर्व शिवसैनिकच्या ह्याच्यानेच चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि संजय राऊत, तुम्ही जर महिलांबद्दल परत बोलचाल तर आमच्या महिलांकडनं मी मुंबईमध्ये येऊन तुमचं हे करेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.